हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजल्यात. दिवसभर व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. चला म्हटलं आता व्हिडिओ घेऊया. आणि आता संध्याकाळचं सगळं आवरले, झाडू वगैरे मारला आणि अर्णव कुणाला दूध दिलं, माझा चहा झाला. फौजी आज चहा घ्यायला नव्हते कारण फौजी लवकरच गेले होते 4 वाजता. तर चला आता अर्णव कुणाला ना थोडंसं पार्कमध्ये फिरवून आणते, कारण दिवसभर मुलं घरी असतात, तर थोडंफार त्यांना बाहेर नेलं ना ते पण खुश होत आहेत आणि मला पण थोडं बरं वाटतं, कारण दिवसभर घरातली कामं आवरण्यातच जातोय. थोडं बाहेर गेल्यावर सगळ्यांसंग गप्पा वगैरे, थोडं वॉकिंग पण होतं आणि छान वाटतं. आज तुम्हाला मी अर्णव कुणालचं पार्क पण दाखवते. बरेच दिवस झालं म्हणते दाखवायचं दाखवायचं, पण राहूनच जाते. चला बघूया अर्णव कुणालचं पार्क कसं आहे. आल्यानंतर स्वयंपाक करायचा, कणिक वगैरे मळून ठेवल्या. थोडं दुपारी ना आमरस बनवलं होतं, शिल्लक आहे, थोडी भाजी पण शिल्लक आहे. तर बघूया दुसरं काय आणि बनवायचं का. आणि माझ्या मैत्रिणी आहेत ना मराठीत आहे, त्यांची पण थोडी तब्येत ठीक नाही, बरेच दिवस झालं मी पण त्यांच्या घरी गेली नाही. चला त्यांना पण थोडं भेटायला जाऊया आणि तुमच्यासोबत पण थोड्या गप्पा करतो त्यांच्यासोबत जाऊन. चला तर बघूया आता माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. चला तर. आणि चला माझं आवरलं होतं, आता अर्णव कुणालचं आवरते आणि त्यांना दोघांना पण पार्कमध्ये घेऊन जाते. आणि रोज ना त्यांना मी घेऊन जात नाही, त्यांचे तेच जातात. कधी मला टाईम भेटलं तर मी त्यांच्यासोबत जाते, कारण मग मुलं थोड्या वेळ गेल्यानंतर मग मी घरातला पसारा वगैरे आवरून घेतोय. बाकी घरातली काही कामं असतात ना ती सगळी करतो. तर झाडू वगैरे मारायचं. आज माझ्याकडे थोडं टाईम होतं, संध्याकाळी जास्त काही स्वयंपाक नव्हता बनवायचा, तर चला म्हटलं तुमच्यासोबत आज मी पण येतो. आणि अर्णव कुणाला जेव्हा मी सोबत जाईन ना पार्कमध्ये तेव्हा खूप आनंद होतोय, कारण छान वाटतं ना मम्मी पण सोबत येत्या. पण कधी कधी कामं असतात त्यामुळे जाता येत नाही. आज म्हटलं जाऊया, माझं पण थोडं वॉकिंग होईल आणि छान बाहेर फिरता पण येईल. चला जाऊया आता, थोड्या वेळानं फौजी पण येतील, तोपर्यंत मी पण जाऊन येईन. आणि थोडं छान वाटतं बाहेर गेलं ना, थोडंसं मन पण फ्रेश होतंय, कारण दिवसभर पण घरामध्ये कंटाळा येतोय. नको करू पडशील तसं. चला. आणि संध्याकाळी ना बाहेर हलका हलका छान थंडगार वारं सुटतंय, तर खूपच छान. आणि खेळायला बघा खाली पण भरपूर आहे खेळायला अर्णव कुणाला, पण मुलांना कसं वाटतं पार्कमध्ये जाऊया खेळायला, कारण तिथे जास्त मुलं असतात. अर्णव थांबा. आणि चला आता आपण जाऊया. आणि आता मी पहिल्यांदा ना ताईंच्या घरी जाणार आहे, मराठी ताईंचं. त्यांची ना थोडी तब्येत खराब होती, तर म्हटलं चला जाऊन येऊया आणि त्याच्यानंतर मग पार्कमध्ये जाणार. बघा कुणाल किती खुश आहे. आणि आता इथं आम्ही ताईंच्या घरी आलो होतो.
ताई
ताई.
बाहेर कडी लावलं म्हणजे आतमध्ये नसेल कोण.
दीदी घर पे नहीं है क्या? कुंडी लगा है. अच्छा.
अंदर लाईट चालू आहे, कोई बात नहीं, चलो. पार्कमध्ये असतील.
बेल बजाओ बाबू, बेल बेल बजाओ.
बजाया मैंने.
बेल बजाया.
तो कोई नहीं होगा.
ओ कुंडी लगाए ना, शायद नहीं होंगे. बाई, इथपर्यंत घ्या, असू दे. ए, चल. आणि आम्ही ताईंच्या घरी गेलो होतो. अमृता ताई तुम्हाला माहितीच आहेत त्या, तर त्यांच्याच घरी गेले होते. बरेच दिवस झालं गेली पण नाही आणि त्यांची तब्येत पण ठीक नाही असं कळालं, तर म्हटलं चला त्यांना थोडं भेटून पण येऊया. तर आता इथं आले तर ताई नव्हत्या घरी, माहीत नाही त्या ताईंना. मी नंतर गेले, त्या बोलल्या आम्ही टेरेसवर होतो, योगा वगैरे करत होत्या त्या. आता इथं मी पार्कमध्ये आलो तर त्यांच्या मुली आल्या होत्या इथे खेळायला. तर मस्त आता इथं आम्ही बॅडमिंटन वगैरे खेळतोय आणि छान वाटतंय. थोड्या वेळ पार्कमध्ये आलं ना मन एकदम फ्रेश होऊन जातं. दिवसभराचा जे थकवा आहे ना तो निघून जातो पार्कमध्ये आल्यानंतर. आणि भरपूर अशी मुलं वगैरे असतात, काही लेडीज पण असतात. छान. आणि संध्याकाळचं थंडगार वारं पण सुटलेलं असतं ना, त्यामुळे खूप छान वाटतंय. चला तर थोडं मी पण बॅडमिंटन खेळते आणि करा ब्लॉग कंटिन्यू. आणि हे आहे अर्णव कुणालचं पार्क. तर बघा पार्क छोटा आहे पण छान आहे, मुलांना खेळायला एकदम मस्त आहे. मस्त हिरवंगार आहे खाली सगळं, तर छान वाटतंय. आणि कुणालचं ना छान चाललंय खेळायचं. म्हणतो मला पप्पांसारखं ना फौजी बनायचं आहे, त्यामुळे मी आत्तापासून एवढा प्रॅक्टिस करतोय. तर बघा किती लहान आहे पण किती करामती करतोय. आणि पार्कमध्ये मुलांना खेळायला भरपूर आहे, पण मच्छर खूप आहेत, कारण आता थोडा पाऊस पडला ना त्याच्यामुळे इथं मच्छर पण भरपूर झालं. चला आता चला दुसरीकडे खेळूया, चला. मच्छर खूप चावतायत. आणि ती कुणालची फ्रेंड आहे. हाय कर ग, हाय करा.
हाय, तू पण कर, आप भी करो हाय. आणि मी तिच्या संग मराठी बोलत होते. आणि चला आता घरी जाऊया. अर्णव अजून खेळतोय, पण ना पार्कमध्ये खूप मच्छर चावतात. कुणाला म्हटलं चला आपण घरी जाऊया, जाऊन स्वयंपाक करायचा आहे.
आम्ही ना आंटीच्या घरी जातो.
आणि बघूया त्या ताईंच्या घरी पण जाता जाता जाऊन येते. त्यांची थोडी तब्येत पण ठीक नाही, तर त्यांच्या मुली पण भेटल्या मला पार्कमध्ये. तर चला आल्यात का बघूया, त्या पण वॉकिंगला गेल्या असतील.
आणि योगा करायचा.
चला ताईंना भेटायला आलोय आता, बघूया त्यांची तब्येत. आणि आल्या आल्या बघा इथं ताईनी चहा दिला आम्हाला.
दिसतंय का आपण चहा? या चहा प्यायला.
आणि त्यांची तब्येत ठीक नव्हती, म्हटलं चला भेटून येऊया. आणि आता पार्कमध्ये होत्या ना, त्या त्यांच्याच मुली होत्या.
मी थोडं वरती योगा करत होते, म्हटलं चला जरा.
ताई आल्या, मी आली होती ना तेव्हा ताई वरती. आणि चला आता मस्त ताईंसोबत गप्पा केल्या, खूप अशा गप्पा झाल्या. व्हिडिओ काय बनवला,
इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलल्या ते आम्ही व्हिडिओ बघितलंच नाही, ते केलंच नाही ते.
हा व्हिडिओ घ्यायचा होता पण विसरून गेलो, कारण गप्पा करत बसलो. ताईंची तब्येत ना थोडी ठीक नाही, त्यांना इथलं वातावरण वगैरे सहन होत नाही.
हा, सूट नाही झालं थोडं.
जसं मला जम्मूला होत होतं तसं ताईंना आता इथं होतंय, कारण त्या आता
धावपळ खूप असते एका फौजी वाईफचं, सगळ्या जबाबदाऱ्या आणि सोबत येऊन पण काही उपयोग नाहीये.
हा आणि त्या गावी ना भरपूर दिवस राहिल्या.
फौजींना वेळच नसतो घरी यायला.
मेन फौजींना वेळ नाही.
त्यांना शूज काढून जेवायचं टाइम नसतं, शूज सकट जेवून जातात. काय करणार, आपल्या ते करतील.
आणि ताई बरेच दिवस गावी पण राहिल्या, त्यामुळे आता त्यांना इकडलं आणि ताईंच्याकडं मी आली ना मला एकदम छान फिलिंग येतं, कारण खूप म्हणजे छान वाटतं ना आपल्या मराठी माणसं,
<laughs> आपली मराठी माणसं म्हटलं की खूप अभिमानास्पद असं वाटतं.
जसं आपल्या हक्काचं आपण काही बोलू शकतो, कोणतीही गोष्ट, कोणता प्रॉब्लेम सगळं शेअर करू शकतो.
शेअर करू शकतो.
पण काम असतात.
आणि इथं जास्त लोक हिंदी आहेत आणि बाहेर जाणं एवढं हे नाही, आणि आपल्या महाराष्ट्रासारखं तरी अजिबातच नाहीये इकडं.
हा चला जाऊ,
शेवटी आपला महाराष्ट्र तो महाराष्ट्रच.
चला जाऊया आता, खूप वेळ झालाय, स्वयंपाक बनवायचा, 8 वाजलाय.
बाय सगळ्यांना.
चला तर मग भेटूया आता घरी गेल्यानंतर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा ना व्हिडिओ आपला अर्धवटच राहिला, कारण रात्री माझ्या मैत्रिणीच्या घरातून आलो, त्याच्यानंतर येऊन स्वयंपाक, अर्णवचा कुणालचा अभ्यास. चला आता सकाळची वेळ आहे, छान आंघोळ वगैरे झाली, थोडीफार सकाळची कामं झाल्यात, नाश्ता पण बनवलाय. आणि आज नाश्त्याला ना चना चाट बनवलंय, तर चला तुम्हाला पण दाखवतो. आणि आज ना नाश्त्याला मस्त असं चना बनवलाय, त्याच्यामध्ये कांदा, काकडी, लिंबू वगैरे टाकायचं, हेल्दी नाश्ता होतोय. चला आता नाश्ता करून घेते आणि नंतर बोलते. चला फौजी आता गेले आहेत ड्युटीला. त्याच्यानंतर मी माझ्या व्हिडिओची थोडीफार कामं केली, कारण काल ना थोडं टाईम नाही भेटलं. काल ना थोडंसं आवरलं की मग आता मला जास्त मोबाईलला टाईम द्यायला नाही लागत. पण चला काही नाही, कधी कधी होतं, रोजचे दिवस सारखे नाहीत, कधी टाईम भेटतंय कधी नाही. आता ना 10 वाजले, फौजी गेले 9 वाजता. त्याच्यानंतर 1 तास मला व्हिडिओ अपलोड करायला, एडिटिंग करायला वगैरे गेलं. थोडंसं मी अगोदर केलं होतं आणि थोडा शिल्लक राहिलेला, सगळं आता आवरले. स्वयंपाक बनवायचा आहे. सकाळी चण्याचं चाट वगैरे बनवलेलं, त्यातलं थोडेसे चणे शिल्लक आहेत, त्याचीच आता भाजी पण बनवीन. कारले पण आहेत, कारल्याची भाजी बनवायची आहे. आणि आता 10 वाजले, आता इथून पुढं मी सुरुवात करणार कामाला.
करा. चला, काही नाही, कोणतंही काम आपलं गरजेचं आहे. यूट्यूबचं पण काम गरजेचं आहे, त्याला पण थोडं टाईम द्यावं लागतंय मला. आता सकाळी नाही दिलं तर रात्रीचं पण म्हणजे कधी नाही कधी तर टाईम द्यावं लागतंय, पण होत नाही. रात्री पण गडबड असते. अर्णव कुणालचा आजकाल अभ्यास चालू आहे, अर्णवचे ऑनलाईन क्लासेस लावल्यात, ते पण असतं, सगळीच कामं असतात. तर चला आता पटपट लागते कामाला. फौजी आज 1 वाजता येतील जेवायला. आणि आता चणे वगैरे शिजलेच आहे, थोडे आणखी शिजवते, कारण खाण्यासाठी थोडेसे मी जास्त नाही शिजवले, पण आता आपल्याला भाजी बनवायची तर आणखी एक शिट्टी देतो. मसाला एका साईडला बनवून घेतो, आटा वगैरे मळून घेतो. अर्णव कुणालच्या आंघोळा झाल्या, त्या दोघांचं पण थोडं आवरते. आणि चला तर बघूया, आज ऊन पण पडले छान, तर कपडे पण पटपट धुवून सुकवायला टाकतो. दुपारनंतर इथं पण पाऊस येतोय. आता सकाळी थोडं ऊन छान पडत आहे आणि दुपारी पण इथं पाऊस सुरू होते. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया आता व्हिडिओ कसा जमतोय घ्यायला. आणि जमला तर नक्की मी कंटिन्यू करेन. आणि हा बघूया व्हिडिओ किती मोठा झालाय, त्याच्यानुसार ठरवेन व्हिडिओ अजून घ्यायचा का इथंच संपवायचा. चला. आणि चला तर आता घरातली कामं सुरू झाली आहेत. सकाळचे आता मला वाटतं 11 वाजले होते, खूप वेळ झाला होता, कारण काही नाही काहीतरी बाकीचं आवरत बसलो ना वेळ होतोय. काही नाही, आता पटापटा एका साईडला मशीन लावून घेतो आणि बाकीची सगळी कामं आवरेन आणि लगेच स्वयंपाकाला पण घालेन. मशीन लावून दिली ना मग आरामात स्वयंपाक करता येतो. एका साईडला आपले कपडे पण सगळे धुवून निघतायत आणि बाकीची पण कामं होऊन जातात. चला तर करूया आजच्या व्हिडिओची सुरुवात आणि बघूया माझं मॉर्निंगचं रुटीन. आणि अमृताताईंच्या घरी गेलं ना मला खूप छान वाटतं, कारण मस्त वाटतं त्यांच्या इकडे गेलं ना, थोडंसं मन एकदम हलकं होऊन जातं. काही आपल्या मनामध्ये गोष्टी असतातच काही ना काही, तर आपण त्यांच्यासोबत शेअर करतो. आणि ताई पण खूप समजूतदार आहेत, जसं की मला माझी मोठी बहीण आहे असंच वाटतं त्यांच्या. आणि मी सकाळी ना हरभरे पण जास्त भिजवले होते, फौजींना ते नाश्त्याला पण दिलं थोडंसं आणि थोडे शिल्लक होते, त्याचीच म्हटलं चला भाजी बनवूया. आणि छान लागतात ना हरभऱ्यांची भाजी, मस्त लागते, छोल्यासारखीच बनवायची, टेस्टी पण होते. आणि मुलांना थोडंसं ते हरभरे वगैरे पण खातायत, असं तर ते खात नाहीत, पण भाजी वगैरे बनवली ना तर खाऊन घेतात. त्याचीच मी आता तयारी करत आहे. टॅमॅटो, आलं, लसूण, मिरची, कांदा सगळं छान आता फ्राय करून घ्यायचं एखाद्या तव्या कढईमध्ये आणि परत ते मिक्सरला बारीक करायचं आणि तो सगळा मसाला फोडणी द्यायचा आणि मस्त आपले जे आपले हरभरे वगैरे आहेत ना बॉईल केलेले ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. भाजी खूप टेस्टी बनते, तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा कशी आहे काय नक्की सांगा कमेंटमध्ये.
चला आता मी पण पटपट आवरून घेते, वेळ झाला आहे. आणि चला त्याच्यानंतर मला शेंगदाणे वगैरे पण थोडे भाजायचे होते. तर आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवते, कारण व्हिडिओ पण खूप मोठा होत आहे. अजून बाकीची घरातली कामं पण आवरायची होती. आज ना थोडं लेट झालं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर बाय बाय, भेटूया उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये.